हम्म जमलंय राव. हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर आज आहे संडे आणि आता वाजले आहे दुपारचे दोन. तर आज ब्लॉगला सुट्टीच घेणार होते, परंतु आज काहीतरी खास होणार आहे, तर मग म्हणलं चला ते तुमच्यासोबत पण शेअर करते. तर काय झालं, आज आमचा वेगळाच प्लॅन होता. आधी वेगळाच केलेला की कुठेतरी बाहेर जायचं होतं, लास्ट संडेपासूनच चाललेलं, परंतु ते प्रत्येक वेळेस काही ना काही येऊन ते कॅन्सल होत आहे. आणि आज तर माहिती आहे पोलिसांना पंधरा दिवस काही सुट्ट्याच नाही आहेत आता, कारण की मराठा मोर्चा येत आहे, तर त्यामुळे तर त्यामुळे ह्या पण संडेला तो प्लॅन नाही होणार आणि नेक्स्ट संडेला पण नाही होणार. तर मग चला तुम्हाला मी आजचा प्लॅन सांगते. तर आज आम्ही वेगळाच प्लॅन केलेला मैत्रिणींसोबत. असं चाललेलं की कटवडा बनवूयात, मग मी वडे बनवणार होते, एक जण कट आणि एक जण पाव आणणार होतं. परंतु काय झालं, रात्रीपासून जरा घसा खराब झालेला आहे, त्यामुळे म्हणलं मग ऑइली नको खायला. मग आज आम्ही प्लॅन बनवला आहे तवा पुलावचा. तर माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मग मी काय बनवणार नाही आहे, तर एक फ्रेंड tawapulav बनवते आणि एकीने rayta बनवलेला आहे. तर मग चला आता त्याचाच आस्वाद घेण्यासाठी मी चाललेली आहे. त्यांना तेच म्हणलं, जर का असं तुमच्या हातचं खायला भेटलं असेल तर मला आजारी पडायला आवडेल सारखं सारखं, परंतु हे नको, घसा वगैरे नको. तर मग चला आता श्रियांश पण येत आहे माझ्यासोबत, तर श्रियांश पण रेडी झालेला आहे. हे चल श्रियांश. तर मग चला उद्या आपल्याकडे सगळ्यांकडे दिवाळी होणार आहे. उद्या अयोध्येमध्ये रामांचं प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर मग तुम्ही पाहू शकता इथे आपला श्रियांश रेडी आहे. आता राम येणार आहे म्हणल्यावरती छोटे हनुमान बघा कोण आहे रे, काय बोलणार तू?
छोटे हनुमान.
हम्म जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मग चला श्रियांश बोलला मम्मा मी गदा घेऊनच येणार आहे माऊकडे. तर मग चला आता आपण निघूया.
इथं जय श्रीरामचे फोटो लाव.
हो ठीक आहे, लावूया. चला आल्यावरती पाहू शकता इथे बनवलेला आहे टिंटिडिंग tawapulav.
जो तव्यावर नाहीये.
हे मस्त कढईत बनवला. स्मेल तो वाव, स्मेल छान येतोय ना, बघ ना ओपन केलं तरी मस्त आलं.
हा काय,
चला कांट वेट.
मला तेच असं वाटतं की लसूण खूप आहे. मला तर रायतासाठी
आणि
हा तुझ्या ह्याच्यात खाईल का?
एक्साइटेड आहे.
आणि हिने काय बनवलंय, टिंटिडिंग
हा तुझ्या ह्याच्यात.
अच्छा, bundirayta बनवलाय.
rayta. हो मस्त ना.
बेस्ट काम.
चला चला आता खाऊ, मला तर भूक लागली आहे.
हा तुला नाही खाता येणार दे. आणि कसाही असेल तरी खा, ठीक आहे.
तर चल. हो का? <laughs> तुला कॉन्फिडन्स नाही का चांगलं झालं असं?
ए तुझी प्लेट दे ना इकडे, मला आज नाही आहे ग.
असं मिक्स कर ना ते कोथिंबीर वगैरे.
हम्म,
चालेल का तुला?
हा.
सगळं हो.
तुझा आली आहे का? आली आहे.
काय?
ते फक्त छान हे फोटो काढायला पाहिजे होतं.
तुझा आली का मला? मला असं दहीवडे
ये
छान ना का, हिने खूप चांगल्या सवयी अंगीकारल्यात म्हणजे.
<laughs> बस बस.
मला थोडा द्या प्रसाद.
श्रेयांश पाणी पी थोडंसं.
हा बघ छोटू ग्लास.
ग्लास छान आहे ना यांचा.
हा मला पण आवडला.
तो माझा लहानपणीचा ग्लास
ये
हा
आहे पाणी त्याचं.
आहे आहे.
आकार छान आहे.
हम्म.
बेबी हे बघ काय बनवलंय.
बघ अजून देऊ?
नाही मी घेते लागला तर.
भात
मला अजून कॉन्फिडन्स नाही, थोडा घेतो.
अरे राईस बोल ना, भात <laughs> tawapulav.
तू छान कॉन्फिडन्स तिला वाढला.
तवा pulav
हम्म.
I love that.
rice.
<laughs> तर मग चला आता मी हे टेस्ट करते. खाऊ बेबी मी
मम्मा मला चालाय.
तुला पण चारू. थांबा पहिले श्रेयांशला चारू.
तिखट.
कसं झालंय? हम्म
आणि असं केला कसं खरंच.
छान झालंय, खरंच मस्त झालं.
आणि bundirayta.
rayta, तर हा bundirayta आहे. हम्म जमलंय राव.
हे काय आहे?
तर नमस्कार सगळ्यांना. तर तिकडून मस्त गप्पा वगैरे मारून आलो, मस्त असा लंच झाला दुपारी. तर टेस्ट खूप छान झालेली. तर छान वाटलं मस्त असा आस्वाद घेऊन. आणि मग आल्यावरती एक गोळी वगैरे खाल्ली आणि झोपले. तर आता जरा मला बरं वाटायला लागले. आणि तर मग चला आता मस्त ह्या चहाचा आस्वाद घेते. आणि आकाशकंदील वगैरे काढून ठेवलं आहे. मग रात्री हे आले की लास्ट टाईम जिथं लावलेलं मला वाटतं तिथंच लावलं तरी पण चालेल, नाही तर पाहू इकडं अलीकडं लावू आपल्या साईडला. तर मग पाहू आता तोरण वगैरे काय करते, आजच लावून घेते म्हणजे संध्याकाळीच थोड्या वेळाने. आणि तर मग आता मी चहा वगैरे घेते मस्त असा आणि मग रेडी होते, कारण की त्याच फ्रेंडच्या घरी जायचं आहे हळदी कुंकवासाठी. तर मग म्हणलं चला आता हळदी कुंकवासाठी चाललो आहे तर मस्त साडी वेअर करेल मी. आणि आता जरा मला बरं वाटायला लागले तर मग साडी वगैरे घालून जाईल थोड्या वेळाने हळदी कुंकाला. ते सगळं तुमच्यासोबत शेअरच करेन. तिने छान अशी रांगोळी काढलेली, फोटो वगैरे पाठवलेला तिने मला. तर मग म्हणलं उद्या आम्ही पण हीच काढतो, मग आम्ही दोघी पण हीच काढू, म्हणजे आमच्या तिघींच्या दारामध्ये सेम रांगोळी होईल. तर पाहू तिच्यासारखी काढण्याचा आम्ही ट्राय करूयात. तर मग चला आता ह्या गरमागरम चहाचा मी आनंद घेते आणि मग नंतर रेडी वगैरे होऊलच तुमच्यासोबत बोलेल.
तर नमस्कार सगळ्यांना. तर आता मी रेडी झालेली आहे. तर ही साधी सिंपल साडी घातलेली आहे आणि ब्लाऊज हा मी कॉन्ट्रास्ट केलेला आहे, साधा सिंपल मेकअप केलेला आहे आणि आता मी हळदी कुंकासाठी चाललेली आहे. तर मग चला तिथे जाऊनच बोलूयात आपण. आता इथे मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. हे घरी बनवले का काकू? चला तर नमस्कार सगळ्यांना. तर आताच आम्ही हळदी कुंकू वगैरे करून आलो. तर फ्रेंडच्यातच होतं, त्याच्यामुळे मग थोडंसं आवरून गेलेली. तर तुम्हाला कसं वाटलं माझा हा लुक ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा ब्लाऊज मी मेशोवरूनच ऑर्डर केलेला, म्हणलं जरा मिसमॅच छान वाटेल, कारण की ब बरेच दिवस झाले घेतलेला, तेव्हा मिसमॅचचा जरा जास्तच ट्रेंड होता, अजून पण चालूच आहे. तर मग म्हणलं चला. आणि ही साडी कसं traditional पण छान वाटते आणि वेस्टर्न जसं लुक करायचं आहे मग तशी ही साडी वेअर करता येते, त्याच्यामुळे मग मी हीच वेअर केलेली. लास्ट टाईम श्रियांच्या बोरनांना मी ही वेअर केलेली, तर त्याच्यावर आत्ता केलेली. गावी मी घेऊन गेले होते, परंतु गावी काही घालतच नाही आली ही साडी. तर थोडंसं यावेळेस सांगितलं तुम्हाला, बिझी शेड्यूल होतं गावी, त्यामुळे काही असं व्यवस्थित हे नाही करता आलं. तर मग चला, कसं वाटलं तुम्हाला हा माझा लुक ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग चला पुढे काय होतंय ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. काय नाही, आता हे येतील तर तोपर्यंत मग मी साडी ठेवणार आहे, कारण की बऱ्याच दिवसातून साडी घातलेली आहे. तर मग म्हणलं हे येईपर्यंत ठेवते, मग कधीतरी छान वाटतं ना असं बायकोला साडीमध्ये पाहून. तर मग चला आता हे येईपर्यंत ठेवते, मग कंदील वगैरे लावू, पाहू पुढे काय होते ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले. तोपर्यंत स्टे ट्यून गायज.
काय कुठे बेबी?
तू बघ, हे सांगते इथे बघ सजवलं.
पप्पा इथे चला. ओ हे फार.
तर मग नमस्कार सगळ्यांना. तर आता आम्ही आलेलो फिरायला. तर मग म्हणलं चला, हे बोलले चला एक लॉंग ड्राईव्हला जाऊन येऊ. तर तुम्ही पाहू शकता आम्ही आलेलो आहोत कात्रज तलावाकडे आणि इथे उद्या मोठा कार्यक्रम होणार आहे, तर त्यासाठी इथे तयारी पण केलेली आहे.
हे बघ, हे तर तुझं I love you सांगतंय. हो. हे बघ. मला इथं फोटो काढायचा आणि पप्पा हा, हे त्याने फोटो काढ.
फोटो काढायचा. तर तर मग चला, श्रियांची बडबड काय चालूच राहील. तर मग आताच आम्ही पाहायला आलेलो डेकोरेशन काय झालंय कुठपर्यंत आलं. म्हणलं चला राऊंड मारायचं आहे तर पाहू. तर तुम्ही पाहू शकता छान असं डेकोरेशन केलंय. उद्या अजून करतील. तर संध्याकाळी साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत प्रोग्राम आहे इथे. तर काय काय आहे ते उद्याच्या म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर मग तुम्ही पाहू शकता मोस्टली बॅनरच आहेत संपूर्ण रस्त्याने. आणि इथे जो आपला घोरपडे चौक आहे तर तिथे केलेला डेकोरेशन, दिवाळी निमित्त मोठा असा आकाशकंदील पण लावलेला आणि सोबतच हे पताका. हा बघ इथे ड्रॉइंग बनवतायत. आणि त्यानंतर इथे थोडे पुढे आल्यावरती तुम्ही पाहू शकता इथे छान अशी कलाकृती सादर करत आहेत. मस्त असे ड्रॉइंग काढत आहेत.
राम आणि सीता, ये राम आणि सीता, राम राम आणि सीता.
हो, आणि तुम्ही पाहू शकता श्रियांशला इथे फोटो काढायचा आहे तर तो मला घेऊन चालला. येत आहे का शिरायला तिथून? आडवा होऊन जा आडवा. तर श्रियांशला फोटो काढायचा आहे आपल्या श्रीरामांसोबत.
एवढं बोलले.
तर तुम्ही पाहू शकता मस्त. तर नमस्कार सगळ्यांना. तर आम्ही मगाशी बाहेरून आलो फिरून, लॉंग ड्राईव्हला गेलेलो ना.
हम्म
हम्म, आणि हा होता आज कबाब में हड्डी. तू कशाला आलेला?
हम्म
मी आणि पप्पा चाललो होतो ना.
हम्म
हम्म. तर मग चला मस्त फिरून आलो. तर छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे बाहेर. तर मग उद्या आपण जाणारच आहोत प्रोग्रामसाठी, तर तो पण ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेलच नक्की. तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून
नक्की सांगा. फिर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब विसरू नका. या भेट तोपर्यंत बाय, Good night.
गुड नाईट. श्रियांची language समजली का नाही ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मग चला भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय.
तर बाय.